नमस्कार, जय शिवराय सर्वांना. आज परत एकदा आपल्या वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या मार्फत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपल्या इंग्रजी नूतन वर्षाचा हा आपला मराठमोळा म्हणजेच आपल्या हिंदू धर्माचा पहिला सण मकर संक्रांत हा आज आपण सर्वीकडे आपल्या भारत देशामध्ये साजरा करत आहोत. ह्या सणाचं काय महत्त्व आहे आणि काय औचित्य साधून हा सण साजरा केला जातो आपल्या भारत देशामध्ये, तर हे आज आपण सर्वांनी जाणून घेऊया. तर मकर संक्रांत हा सण आपल्या भारत देशामध्ये पौष महिन्यामध्ये हा पहिला सण आपला साजरा केला जातो. ह्या सणाचं महत्त्व म्हणजे असं आहे की सूर्य हा आपला एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो, तर तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो. ह्याच्यामध्ये काय असतं, आपल्या ह्या मकर राशीमध्ये सूर्यदेवाने आपल्या प्रवेश केल्याच्या नंतरला की ह्याच्यामध्ये बरेचसे आपल्या हवामानामध्ये बदल झालेले असतात, थंडीचं वातावरण असतं, जे एक आपल्या सर्वांसाठी एक चॅलेंजिंग असतं की ह्या थंडीच्या वातावरणाला एक जो कडाका आहे तो सहन करण्याचे. आणि म्हणूनच ह्याच्यामध्ये जो आपण तिळगुळ हा लाडू किंवा तिळाचे जे पदार्थ आपल्या जेवणाच्या ह्याच्यामध्ये आपण जे वापरतो, तर ह्याचं एक असं अनन्यसाधारण महत्त्व आहे की ही जी थंडी आहे ह्याला ती मात करण्यासाठी आपण हे तिळगुळचा जो लाडू आहे तो आपण सर्वजण सेवन करत असतो. असं एक त्याचं एक सायंटिफिक आणि आपलं पौराणिक ह्याला ते धरून एक रिझन पण आहे. त्यासोबत ह्याला एक पौराणिक कथा एक आधारित आहे. किंक्रांती नावाची देवी होती. त्यावेळेला किंक्रांती नावाच्या देवीने शंकरासुराचा 14 जानेवारीच्या मकर संक्रांतीच्याच दिवशी वध केलेला होता, म्हणूनच ह्याला मकर संक्रांत असं नाव देण्यात आलेलं आहे. सोबतच दुसऱ्या दिवशी जे आपण किंक्रांत किंवा करिदिन हा जो साजरा केला जातो, तर ह्या दिवशी किंक्रांती देवीने किंकरासुराचा वध केलेला होता, म्हणून ह्या दुसऱ्या दिवसाला करिदिन किंवा किंक्रांती असंही म्हटलं जातं. त्यासोबतच आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, तर पौष महिन्यामध्ये बऱ्यापैकी आपल्या इथे जे शेतीची कामं असतात त्यांची पेरणी झालेली असतात, सर्व झालेलं असतं. त्याप्रमाणे आपण तेथे गुरांची काळजीसुद्धा घेतली जाते आपल्या भारत या कृषीप्रधान देशामध्ये. ह्या दिवशी आपल्या भारत देशातील वेगवेगळ्या ह्याच्यातील राज्यातील स्त्रिया आपल्या शेतामध्ये जे काही धान्य पिकलेलं आहे ते वाण स्वरूपामध्ये ते एकमेकांना वाटतात आणि आपल्या देवालाही अर्पण करतात. असं ह्याचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ह्यासोबतच जर का आपण विचार केला तर ह्या दिवशी दान देणं हे एक अनन्यसाधारण असं महत्त्वाचं समजलं जातं. ह्या दिवशी आपण तिळाचं दान देतो, काळ्या वस्त्रांचं दान देतो, गहू, तूप या गोष्टींचंही दान देतो. ह्या दिवशी दानच्या सोबत आपण सूर्यदेवाला एक अर्घ्यदान असंही प्रदान केलं जातं. एक पवित्र तीर्थस्थानावरती जाऊन स्नान करणं आणि त्यासाठी बरेचसे आपले सगळे जनसमुदाय हा एखाद्या तीर्थक्षेत्रावरती एकत्रितरित्या जमा होतो आणि तिथे तो दर्शन घेतो आणि अर्घ्यस्नान एक अर्पण करतो सूर्यदेवाला नमस्कार करून. असंही याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर मित्रांनो, आपणास देण्यात आलेली माहिती ही आपणास कशी वाटली ही आम्हाला आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून, आपण त्याला लाईक करून आणि आपले कमेंट्स देऊन आम्हाला लवकरात लवकर कळवाव्या. हेच आमच्या वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन परिवाराच्या वतीने मी सूरज शिंदे आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करत आहे. परत एकदा सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय भवानी. धन्यवाद.